नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर आपण सांगितल्याप्रमाणे पाहू शकता की RTE प्रवेश प्रक्रियेअंतर्गत पहिल्या निवड यादीमध्ये जे पालक आहेत तर यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी 10 मार्च 2025 पर्यंत मुदतवाढ झालेली आहे. तरी एक आठवडा ही मुदतवाढ झालेली आहे. तर अशा प्रकारे अधिकृत नोटीस पोर्टलवरती देखील आलेली आहे आणि ॲडमिशन शेड्यूलमध्ये तुम्ही येथे पाहू शकता की सिलेक्शन लिस्ट जरी घेतलं तरी देखील येथे 10 मार्चपर्यंत ही मुदत देण्यात आलेली आहे. त्यामुळे लक्षात घ्या, आतापर्यंत 47,720 अर्ज कन्फर्म झालेले आहेत. एकूण 1,01,967 अर्जांपैकी एवढे अर्ज आतापर्यंत कन्फर्म झालेले आहेत. त्यामुळे इतर विद्यार्थी असतील तर त्यांचे अर्ज कन्फर्म होण्यासाठी 10 तारखेपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे आता जास्तीत जास्त अर्ज कन्फर्म होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती आहे. तर याचबरोबर जो दुसरा राऊंड लागणार आहे तो आता 10 तारखेनंतरच लागणार आहे. तर अशा प्रकारे आताची ही महत्त्वाची अपडेट आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.